स्वस्त आणि सुरक्षित प्रवासाचा आनंद घेण्यासाठी यंदा शाळा महाविद्यालयांना शालेय सहलीसाठी एस टी महामंडळ नवीन बसेस उपलब्ध करून देणार आहे, अशी माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. दरवर्षीप्रमाणे दिवाळी सुट्टी संपली की शाळेच्या विद्यार्थ्यांना विविध प्रेक्षणीय स्थळांना भेट देण्यासाठी सहलीचं वेध लागते. शालेय सहली हा विद्यार्थी जीवनातील अतिशय संस्मरणीय असा अनुभव असतो. राज्य शासनाच्या एस टीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शालेय सहलीसाठी त्यांच्या एकूण भाड्यामध्ये पन्नास टक्के सवलत देते. त्यामुळे अतिशय माफक दरात विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील विविध धार्मिक, ऐतिहासिक, पर्यटन स्थळांना भेट देणं शक्य होते. तो त्यांच्या शालेय अभ्यासक्रमातील एक उपक्रम असतो. यंदा एस टीकडे असलेल्या नवीन बसेस या शालेय सहलीसाठी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. राज्यभरात असलेल्या एस टीच्या दोनशे एक्कावन्न आगारांमधून दररोज आठशे ते एक हजार बसेस विविध शाळा व महाविद्यालयांना सहलीसाठी उपलब्ध करून दिल्या जातील, अशी माहिती मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. मागील वर्षी नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान राज्यभरातील विविध शाळा महाविद्यालयांना शालेय सहलीसाठी एस टी महामंडळाने तब्बल एकोणवीस हजार सहाशे चोवीस बसेस उपलब्ध करून दिल्या होत्या. या माध्यमातून एस टीला तब्बल ब्याण्णव कोटी रुपयांचा प्रतिपूर्ती रकमेसह महसूल प्राप्त झाला होता. यंदा देखील प्रत्येक आगारातून त्यांच्या कार्यक्षेत्रातील शाळा महाविद्यालयांना दररोज एस टी बसेस उपलब्ध करून देण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. आगार प्रमुख, स्थानक प्रमुख स्वतः शाळा महाविद्यालयांच्या मुख्याध्यापक व प्राचार्यांना भेटून विविध धार्मिक, ऐतिहासिक पर्यटन स्थळांच्या सहलीचं आयोजन करण्यासाठी आवाहन करतायत. Bureau report, R C N news.